गोकुळ शिरगाव चोरी प्रकरण उघडकीस, तिघे अटकेत, एक लाख त्रेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी सुरू केलेल्या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कामगिरी केली. गोकुळ शिरगाव परिसरातील केबल चोरी प्रकरणाचा तपास करताना पोलिसांनी तिघांना ताब्यात घेत एक हजार तीनशे बावीस मीटर केबल, रिक्षा आणि मोबाईल असा एकूण एक लाख त्रेचाळीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याच्या तपासात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की चोरी केलेला मुद्देमाल काही व्यक्ती रिक्षामधून हलवण्याच्या तयारीत आहेत. त्यानुसार उजळाईवाडी परिसरात सापळा लावण्यात आला. कारवाई दरम्यान तीन व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील एक हजार तीनशे बावीस मीटर केबल, बजाज कंपनीची रिक्षा एम एच शून्य नऊ ई एल चौसष्ट सदुसष्ट, विवो कंपनीचा मोबाईल असा एकूण एक लाख त्रेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास चौघांनीही गुन्ह्यातील सहभागाची कबुली दिल्याचे पोलिसांनी नमूद केलं आहे. जप्त करण्यात आलेल्या वस्तू आणि आरोपींना पुढील कायदेशीर कारवाईसाठी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात सुपूर्द करण्यात आला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकाने पोलीस अंमलदार वैभव पाटील, विशाल खराडे, सत्यजित तानुगडे, प्रदीप पाटील, संजय हुंबे, अमित मर्दाने, शिवानंद मठपती, रोहित मर्दाने, योगेश गोसावी, राजू कोरे यांनी संयुक्तरित्या केली आहे. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार तसेच पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच W W W dot Lokhira news dot कॉमला भेट द्या. धन्यवाद.